यानंतर मी सर्व उपस्थित सर्व बांधवांचं या ठिकाणी कौतुक आणि मनपूर्वक आभार मानतो. आणि यानंतर पुढीलची सूत्र या ठिकाणी आजच्या या रंगमंचाचं उद्घाटन या ठिकाणी आपल्या भैरवनाथ यात्रा कमिटीचे विद्यमान अध्यक्ष आमचे बंधुमित्र माननीय अमोलजी दादासो साबळे, यात्रा कमिटी अध्यक्ष आणि सरपंच प्रतिनिधी यांच्या शुभहस्ते या ठिकाणी या रंगमंचाचं श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाची या ठिकाणी सुरुवात होते. माननीय अमोलजी साबळे यांना विनंती करतो की या रंगमंचाचं या ठिकाणी उद्घाटन करावं अशी या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं आग्रहाची विनंती. झालं जरा आवाज ना. बाळूबाळू तमाशा यांचे मालक आणि इलेक्ट्रिशियन वाले जरा कृपया माईकशी संपर्क साधा. आम्ही इथं बोलतोय ते कुठं इथं वड्यात बी ऐकायला ना 100 फुटावर. आवाजात काहीतरी दुरुस्ती करा, ऐक नाही नाहीतर आमचं हे कला रसिक खतरनाक आहे, घोटाळा होऊन जाय. थोडा नाथ साहेबाच्या नावाने चांगले. ओके, एक मिनिट. अमोलजी साबळे सर्वांचा आभार मानतील आणि मगच कार्यक्रम चालू आहे.
हॅलो, प्रथमतः आपणा सर्वांचं भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं सहर्ष असं स्वागत. गेल्या 1.5 महिन्यापूर्वी आपल्या यात्रा कमिटीची निवड झाली आणि सर्व भावकीच्या वतीनं माझं नाव अध्यक्षपदासाठी जाहीर झालं आणि त्याला समस्त ग्रामस्थ तडवळेंनी सहमती दिली आणि अध्यक्षपदाची माळ माझ्या गळ्यात टाकली. त्या दिवसापासून आत्ताच्या क्षणापर्यंत मी असेल, माझी यात्रा कमिटी असेल, माझे 12 सहकारी असतील, त्यांनी आत्ताच्या मिनिटापर्यंत आपली गावची यात्रा कशी चांगल्या पद्धतीने साजरी करता येईल, माझ्या गावचा कीर्तनाचा दिवस मला कसा चांगला करता येईल, माझ्या पालखीचा दिवस मला कसा चांगला करता येईल, माझ्या कुस्तीचा आखाडा मला कसा चांगला करता येईल, माझ्या बैलगाडीचं मैदान मला कसं चांगलं करता येईल, तिथपासून ते आतापर्यंत हा काळूबाळूचा तमाशा सुद्धा मला कसा चांगला करता येईल, मला यांच्यासाठी काय योगदान देता येईल, इथपर्यंत माझ्या सर्व सहकाऱ्यांनी मला मोलाचं योगदान दिलं, लागेल तिथं मला सहकार्य केलं. प्रथमतः माझ्या यात्रा कमिटीसाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवून सहकार्य करावं अशी मी विनंती करतो आपणाला. गेले 1.5 महिन्यापासून आम्ही प्रत्येक क्षेत्र असो, प्रत्येक कुस्ती क्षेत्र असो, सूरसनई असो, हलगी असो, ते तमाशा असो, हे प्रत्येक कार्यक्रम ठरवताना मी माझ्या घरचा प्रपंच करतोय. अशा काटकसरीनं गावचा कारभार करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि हा प्रामाणिक प्रयत्न करीत असताना माझ्या गावातील ज्येष्ठ मंडळींनी लहान थोरापासून ते ज्येष्ठापर्यंत आपणा सगळ्यांना माहित असेल, दातृत्व करणारं गाव म्हणजे तडवळे गाव आहे. आजचा जर तुम्ही बैलगाडीचा कार्यक्रम पत्रिका जर बघितली, त्याच्यात एकाही इव्हेंटला, एकाही कार्यक्रमाला सौजन्य म्हणून भैरवनाथ यात्रा कमिटी तडवळे कुठेही आपणास दिसणार नाही. एवढे दाते आमच्यात आहेत. एवढे कुस्तीचं मैदान असेल, पालखीच्या पहिल्या दिवशीचं मैदान आहे, आपलं कार्यक्रम असेल, जाहिरात छापल्यापासून ते तमाशा फक्त हा एकमेव कार्यक्रम असा आहे की त्याला सौजन्य भैरवनाथ यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ तडवळे हे फक्त याचं सौजन्य असतं. मला यातून एवढंच सांगायचं आहे की हे कार्यक्रम करत असताना, गावची यात्रा चांगली करत असताना पहिल्या दिवशीचे जे कार्यक्रम असतात होम हवन विधीपासून ते शेवटी पहिल्या दिवसाचा कार्यक्रम आपला संपतो ऑर्केस्ट्राने, तिथेपर्यंत सुरसने असेल, बंगाली असेल, तुमच्या आपलं बँड असेल, मंदिर सजावट असेल, इतर सर्व घटक असेल, त्या सर्वांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलंय आमच्या शब्दाला किंमत दिली. मी एक शब्द टाकला असेल, दिलीप सरांनी टाकला असेल, आमच्या कमिटीतील भाऊसाहेबांनी टाकला असेल, दादांनी टाकला असेल, आमच्या कमिटीतील प्रत्येक घटकांनी प्रत्येकाला शब्द टाकलाय आणि एकही व्यक्ती अशी नाही की मी भैरवनाथ यात्रा मी पैसे देणार नाही. या सर्वांनी प्रत्येकाला शब्द टाकला, प्रत्येकाने आमचा शब्द झेललेला आहे. तर मला एवढं सांगायचं आहे की पहिल्या दिवशीचा शेवटचा कार्यक्रम असेल इथपर्यंत सौजन्य असतं. पहिल्या दिवशी ज्या ज्या दात्यांनी सौजन्य दिलंय त्या सर्वांचं माझ्या भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं मी आपणा सर्वांचा ऋणी आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम असेल, 2 मिनिटं वेळ घेतो, आपणाला वाटेल हा लांबडं लचक भाषण करतोय, पण मी अध्यक्ष या नात्यानं माझं कर्तव्य आहे की ज्यांनी ज्यांनी दान दिलंय त्यांचा नाव राहिलं, पण त्यांनी केलेल्या कामाचा उल्लेख या ठिकाणी व्हावा. दुसऱ्या दिवशी कुस्तीचा आखाडा असेल, त्याच्यावरही 100 रुपयाच्या कुस्तीपासून ते 1.5-2 लाखाच्या कुस्तीपर्यंत प्रत्येक कुस्तीला सौजन्य आहे, हलगीला सौजन्य आहे, फुलाला सौजन्य आहे, मंडपला सौजन्य आहे, अशा प्रत्येक घटकाला सौजन्य आहे. ते शेवटचा कार्यक्रम जो संध्याकाळी आपण ऑर्केस्ट्रा करतो तो सुद्धा सौजन्यानेच असतो. अशा दुसऱ्या दिवशी ज्या ज्या घटकांनी कळत न कळत डायरेक्ट इनडायरेक्ट ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचं मी भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. त्याचबरोबर यात्रेच्या पालखीच्या दिवशीचा पहिला दिवस असेल, त्या पालखीच्या पहिल्या दिवशी सुद्धा जे आम्ही कीर्तन आयोजित करतो ते कीर्तन गेली 15-20 वर्ष झालं आमचे पाटील बंधू शहाजी आत्माराम पाटील आणि त्यांचे बंधू शरद आत्माराम पाटील असतील, उद्धव आत्माराम पाटील असतील, भरत आत्माराम पाटील असतील, हे सर्वजण ते कीर्तन देत असतात, ते सुद्धा सौजन्यानं होत असतात. तिथपासून ते आजचा यात्रेचा शेवटचा दिवस, चौथा दिवस, आज आपण बैलगाड्यांचं नियोजन करत असतो. या दिवशी सुद्धा प्रथम क्रमांकापासून ते पाचव्या सहाव्या क्रमांकापर्यंतची पारितोषिकं असतात, ती सुद्धा सौजन्यानं असतं, समालोचक असतो, जाहिरातीचं सौजन्य असतं. अशी सर्व जे घटक आपल्याला मदत करत असतात त्या सर्वांचं मी माझ्या भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक असा आभार मानतो. हा कार्यक्रम करत असताना हे सर्व करत असताना अध्यक्ष एकटा काही करू शकत नाही, अध्यक्ष काही करू शकत नाही. अध्यक्षाच्या सोबतीला हे 12 जण असतात, त्याच्यामुळे ही प्रत्येक गोष्ट शक्य होत असते, एकीच्या बळाने शक्य होत असते. माझ्या यात्रा कमिटीचं मनापासून मी हार्दिक अभिनंदन करतो. मला माझ्या गावानं, माझ्या भावकीनं मला भैरवनाथाची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि या यात्रा काळात गेल्या 1-1.5 महिन्यात माझ्या हातून एखादी चूक झाली असेल, माझ्या तोंडातून एखादा चुकीचा शब्द कुणाला गेला असेल, काही कळत न कळत माझ्या यात्रा कमिटीच्या वतीनं काही चुकीचं घडलं असेल, तुम्ही यात्रा कमिटीचा अध्यक्ष या नात्याने हात जोडून आपणा सर्वांची क्षमा मागतो. आणि मी कलाकारांना विनंती करतो की आपला कार्यक्रम आपण सुरू करावा आणि आपणा सर्वांचे मनापासून हार्दिक हार्दिक आभार.